पोहायला गेलेल्या कैलासचा मृतदेह अखेर चोवीस तासांनी सापडला. बुलढाणा जिल्हा तालुका प्रतिनिधी जावेद शाह. जळगाव जामोद तालुक्यातील निभोरा बुद्रुक येथील चोवीस वर्षीय कैलास खंडारे हा युवक आपल्या आठ मित्रांसह गोराडा धरणात पोहायला गेला होता. गोराळा धरणात पोहताना खोलवर गेला सोबत असलेले मित्रांना पोहता येत नव्हते म्हणून काठावरच अंघोळ करत होते. कैलास धरणाच्या पाण्यात बुडत असल्याचे लक्षात आल्यावर त्याला वाचवणे मित्रांना जमले नाही, त्यामुळे कैलास धरणात दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी बुडाला होता. दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी सकाळी ओम साई फाउंडेशन नांदुरा, खामगाव, बुलढाणा रेस्क्यू टीमने शोध घेतला असता गोराडा धरणात बुडालेल्या कैलास खंडारे या तरुणाचा मृतदेह अखेर चोवीस तासानंतर मिळून आला. घटनास्थळी तहसीलचे कर्मचारी, पोलीस प्रशासनातील सुनगाव बीटचे जमदार इरफान शेख, संदीप रिंढे, पोलीस पाटील पती मनीष तडवी यांचे सह सुनगाव, निंभोरा बुद्रुक व परिसरातील गावकरी धरणावर मोठ्या संख्येने उपस्थित होते.